तुम्ही पुढे गेलेल्या लोकांना सहन होत नाही, तुमची प्रगती सहन होत नाही. फक्त काहीतरी बोटं घालायचे, किडे करायचे आणि माइंड कसं डायव्हर्ट करणार आहे आपण, एवढाच लोकांचा त्रास देण्याचा हेतू राहतो. पण बोकडाचा गळा कापला आणि तो लावला तर तो परत जिवंत होईल का? आणि ती जादू काही करू नका तुम्ही, बोकडाचं मुंडकं कापून काही लावून पाहू नका, <laughs> खरंच लागतंय का? जसं झाडाचं तुम्ही बोललेत ना की झाड कापून नवीन फांदी येईल, तसं बोकडाचं काही करू नका, नाही तर जाणार उद्या मुंडकं कापून ठेवणार बोकडाचं आणि लावून पाहणार लागतं का काय, कारण की अशा लोकांचा भरोसा सांगता येत नाही. नमस्कार मित्रांनो, Bokdawala Bhau या युट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. तर मित्रांनो, मागे आपण एक व्हिडिओ टाकला होता बघा, की आपल्या म्हणजे युट्यूबच्या व्हिडिओवर कमेंट होती की बोकड पालन करू नका, नरकात जाणार. तर याच्यावर सहज एक मी माझं मत मांडलं होतं की नेमकी कमेंट करणाऱ्याने कोणत्या अर्थाने कमेंट केली होती, त्याला सगळ्या गोष्टी विचारल्या त्या. तर आज त्याच युजरने, किंवा तो युजर आहे की नाही मला माहिती नाही, I don't know, कारण की युट्यूबला कसं मित्रांनो नवीन नवीन युजर राहतात, त्यामुळे मी एवढं बारीक पाहत नाही कोणत्या युजरने कमेंट केली, काय केलेली आहे. पण आज त्याच व्हिडिओवर एक कमेंट आलेली आहे नवीन की दादा तुमचं झाडे उदाहरण एकदम फालतू होतं बरं का, आपण एक फांदी कापली की त्याला चार नवीन फांद्या येतात, कापलेलं bokad काही जिवंत होत नाही की त्याला नवीन मुंडी येत नाही. म्हणजे दादाचं असं म्हणणं आहे, जर तुम्ही झाड कापून टाकलं तर ते झाड नवीन उगेल, त्याला नवीन फांद्या येतील, पण असं बोकडाचं होणार नाही. बोकडाची समजा मुंडी छाटून टाकली तर त्याला काही नवीन मुंडी लागत नाही. आणि राहिला तुमचा आदिमानवचा प्रश्न, आदिमानवचा जन्म भारतमध्ये कधीच झाला नाही, बरोबर आहे. आदिमानवचा जन्म भारतमध्ये कधीच झाला नाही बरं का, जरा माहिती घ्या. भारत ही देवभूमी आहे आणि संतांची भूमी आहे आणि आपल्या कोणत्याच संतांनी मांसाहारीसाठी किंवा दुसऱ्यांचा जीव घेण्याची परवानगी किंवा समर्थन केलेलं नाही बरं का. आणि आपली कर्म आपल्या पाशी पाप आणि पुण्य आपल्याला कर्मानुसार भेटते, उगाच काही पण नाव पसरवू नका. म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की आपले जे आदिमानव होते, आदिमानवचा जन्म भारतात कधीच झाला नाही. मुळात दादा तुम्हाला एक सांगतो, जेव्हा आदिमानव होते तेव्हा भारताचा तरी शोध लागलेला होता का? एक चांगलं उदाहरण घेतलं, आधी पृथ्वीवर भारत आलाय की आदिमानव आलाय, बरोबर आहे. भारताची पृथ्वीची फाळणी किंवा पृथ्वीचं विभाजीकरण, इकडे तिकडे वेगवेगळे देश पडणं हे माणसाच्या आधीपासून आहे की मानव जन्माला आल्यानंतर झाले, याचा तुम्ही स्वतः आधी अभ्यास करा आणि स्वतः ठरवा. सर्वात आधी पृथ्वीवर आदिमानवच होते, तेव्हा काही आपल्या पृथ्वीची विभागणी झालेली नव्हती, त्यांना पटेल ते ते मारून खात होते, ही एक गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर मित्रांनो, ऍक्च्युली मला कसा वेळ नव्हता, मी काही जास्त डोकं लावण्याच्या हिशोबात नव्हतो त्यांच्याशी मोकळं सांगणं, मला फक्त एक त्यांच्या कमेंटला रिप्लाय द्यायचा होता. तर मी त्यांना काय बोललो, तुम्ही झाड मुळापासून उपटून टाका बरं, तिथे परत झाड होतं का बघा. आणि जर भारत ही देवभूमी आहे तर ते कंदुरीला bokad का कापतात? आता रियालिटी मित्रांनो, खरं विचारलं मी की भारतामध्ये आपल्या बऱ्याच ठिकाणी आपल्या देवांना किंवा मुस्लिम लोक असतील तर त्यांच्या देवांना ईद वगैरे होते, त्यांच्या देवाचा सण आहे मित्रांनो तो, ईदसाठी ते लोक bokad कापतात. किंवा आपल्या हिंदू धर्मात जर पाहायला गेलं तर आपण देवीला bokad कापणं, कंदुरीला bokad चढवणं, ह्या देवाला नवस, त्या देवाला नवस, त्यांना bokad कापणं. तर मग मी त्यांना बोललो की जर एक उद्या तुमचा पोरगा आजारी पडलं किंवा तुम्हाला एखाद्याने सांगितलं की खंडेरावला कोंबडा कापा किंवा एखाद्या देवाला कोंबडी सोडून या, तुमचा पोरगा बरा होऊन जाईल, किंवा असं एक बऱ्याच वेळेला कसं नवस केलेले राहतात, माझ्या पोराला पोरगा होत नाहीये, मूलबाळ होत नाहीये, देवा तू मूलबाळ होऊ दे, मी तुला बोकडचा हे देईल किंवा कोंबडा सोडेल तुला, असे बरेच लोक करतात. मग ते का करतात? ते तुमच्या घरच्यांनीही केले असतील किंवा तुमच्या घरच्यांनी याच्या पहिले कधी कोणत्याच देवाला नवसच केला नाही का, किंवा कंदुरी वगैरे असे कोणतेही कार्यक्रम तुमच्या लग्नात कोणाच्या लग्नात केलेलेच नाहीत का? हा प्रश्न आधी स्वतःच्या घरच्यांना विचारा, स्वतःच्या मनाला विचारा आणि मग ते कमेंट करायला या. तर मित्रांनो मी बोललो की या गोष्टीचा तेव्हा तुम्ही विचार नसेल केला एवढा. तर त्याच्यानंतर त्यांनी मला 18 मिनिटं आधी कमेंट टाकलेली आहे की भाऊ झाडाला पूर्णतः काढून जर परत लावली की ती परत लागते, तसे तुम्ही एखाद्या जनावराचे गळा कापून तसे करू शकत नाही, असे मला सांगायचे आहे. म्हणजे त्यांना काय म्हणायचं माहिती का, आपण झाड उपललं मुळासकट आणि ते लावलं तर ते झाड परत लागून जातं, परत जगून जातं, जिवंत होऊन जातं. तसं जर बोकडाचा गळा कापला आणि तो गळा परत लावला तर तो परत जिवंत होणार नाही. तर मित्रांनो थोडक्यात म्हणजे त्यांना काय म्हणायचंय, bokad जर आपण बोकडाचा गळा कापला आणि तो लावला तर तो परत जिवंत होईल का, किंवा तो परत जिवंत झाला, म्हणजे बोकडाचा गळा कापून bokad परत जिवंत झाला. जसं एक सांगतो, जादू झाली मित्रांनो, आपण जे काही झाड आहे, झाड मुळासकट उपललं आणि ते मातीमध्ये पुन्हा पुरलं, त्याच्या मुळ्या न कापता, तर ते झाड जिवंत होऊन गेलं. तसंच बोकडाचं झालं मित्रांनो, bokad जो होता ना तो कापून टाकला, त्याचं मुंडकं धडापासून वेगळं केलं आणि थोड्या वेळाने पूर्ण मुंडकं लावलं आणि तो bokad सुद्धा जिवंत झाला. तर कसं काय शक्य आहे मित्रांनो? म्हणजे नेमकी दादांना म्हणायचं काय, हे डायरेक्ट माझ्या डोक्याच्या बाहेर चालले. दादांना कमेंट कशी द्यायची, रिप्लाय कसा द्यायचा, उत्तर कसा द्यायचा. बरं ठीक आहे, आता माणूस रूप म्हणजे ते म्हणत होते दादा आपण तसे करू शकत नाही असे माझे सांगायचे तात्पर्य आहे म्हणे. एवढंच की मनुष्य आता माणूस रूप सोडून राक्षस रूप धारण करत चालला आहे. दुधाचे धंदा करणारे लोक 4-5 दिवसाची पिल्ले कसायला विकतात, यापेक्षा अजून वाईट काय असू शकते राक्षसी वृत्तीचे लोक. तर दादांनी असं म्हणजे दादांचा राग कुठे आहे आणि राग कुठं तरी काढता येते असं मला तरी वाटतंय, कारण की कसं काहीच तथ्य नाही मित्रांनो या गोष्टींना. तर मग मी त्यांना काय रिप्लाय केला होता, की दादा ठीक आहे म्हटलं, यापेक्षा अजून वाईट काय असू शकते राक्षसी वृत्तीचे, बरोबर आहे. ते एवढे बोललेले. आणि काय, आम्ही अजिबात असल्या फालतू गोष्टींना बळी पडत नाही आणि मानत सुद्धा नाही. हे पहा, हा मानत सुद्धा नाही आणि आम्ही कधीच कोणत्याच कुलदेवतेला बळी दिलेला नाही. देवांना जे आवडते तेच आम्ही देतो, पुरणपोळी, बाजरीची भाकर आणि वांग्याचे भरीत. त्यानंतर त्यांनी परत मेसेज केलाय, आम्ही सनातनी विचार घेऊन चालतो, तुम्ही तुमचा व्यवसाय करता ती गोष्ट वेगळी आहे, तुम्ही निसर्गाचं चक्र सांगितलं ना ते चुकीचं आहे, म्हणून मी बोललो धंदा करता करता मनुष्य आहेत हे फक्त विसरू नका, एवढंच मला बोलायचंय. ठीक आहे, काय अडचण नाही, तुम्ही खूप चांगली कमेंट करतायत, मला त्याच्याबद्दल काही वाद नाही मित्रांनो. हे जे मंगेश दादा ते मंगेश शिंदे दादा ते, मग मी त्यांना सहज प्रश्न विचारला, मग दादा तुम्ही आता एवढं मोठं चक्र जर मला सांगितलं तर तुमच्या घरामध्ये दूध तर अजिबात वापरत नसणार म्हटलं, किंवा दुधाचा चहा अजिबात पित नसणार, तुमच्या घरात कोरा चहा पित असणार. कारण की जर तुम्ही एवढा विचार करतायत की त्याच्या गाईच्या तोंडातलं दूध ओढून असं करणं तसं करणं, याला विकणं त्याला विकणं, मग तुमच्या घरात दूध कोणी वापरतच नसेल ना भाऊ. कारण की तुझ्या घरात जे दूध येतंय ते कोणत्या ना कोणत्या पिलाच्या तोंडातूनच येतंय, किंवा त्या पिलाच्या वाट्याला जाणारच दूध तुझ्या घरामध्ये येतंय ना. हा, एक तू म्हशीचं घे, गाईचं घे, कुठलंही दूध घे, पिल्लाच्या वाट्याचं दूध तू तुझ्या घरी काढून आणतोय. तू विकत आण नाही तर कसं आण, विकत आण, तुझ्याकडून विकत घेतलंय त्याने पैशांच्या पोटीचे दूध पिलाला थोडीशी उपासमार करून दूध काढूनच आणलंय ना. तर मी म्हटलं ते कुठल्या तरी जनावराचा तुम्ही घास ओढताय, मग काय करणार अशा वेळेला, म्हणजे अशा वेळेला तुम्ही काय करणार सिच्युएशन मध्ये? किंवा साहजिक आहे मित्रांनो, त्यांना मी मोकळं सांगितलं की तुम्ही आता समजा झोपलेलेत, कुठं गेलं, हा तुम्ही आता झोपलेले गादीवर, बरोबर आहे, तुम्ही झोपून उठले आणि झोपून उठल्यानंतर जेव्हा मित्रांनो मनुष्य पलंगाच्या खाली पाय ठेवतो ना, त्याच्या पायाखाली लाखो मायक्रो किटाणू किंवा ते जीव असतात, लाखो जीव आपल्या डोळ्यांना दिसत नाही, हे मरून जातात. माणूस साधा नुसता शिंकला ना तर लाखो करोडो जीवन हवेमधले जीवन संपवून टाकतो माणूस एका शिंकमुळे. बरं हे पण जाऊ द्या, हे तर खूप असे मायक्रो उदाहरण झाले त्यांच्यासाठी. मी त्यांना सोपं सोपं एक उदाहरण दिलं होतं. नाही ते बोलले होते की दादा आम्ही सनातनी विचाराचे लोक आहोत. मग त्यांना मी काय बोललो, दादा आम्ही सुद्धा सनातनीच विचाराचे लोक आहोत, आम्ही काही लोकांमध्ये असं भ्रम पसरवत नाही, तुम्ही bokad कापा, हे कापा, ते कापा. शेवटी ज्याच्या त्याच्या पोटाचा धंदा आहे मित्रांनो. पोट कसं भरायचंय, आधी पोट आहे, सगळ्यात आधी पोट आहे, मग बाकीच्या गोष्टी आहेत मित्रांनो. मोकळं सांगणं, जर पोटात तुमच्या काहीतरी असेल ना तर तुम्हाला देव ध्यानी सर्व आठवतील, तुमचे सर्व ठिकाणावर राहतील देवधर्म सर्व काही. जर तुमच्या पोटात काही नसेल ना, हातात कटोरा असेल आणि मागत फिराल तुम्ही, भैया दे दे, तुम्ही म्हणणार नाही की रामाच्या नावाने देऊन दे, अल्लाच्या नावाने देऊन दे किंवा कोणाच्या नावाने देऊन दे. तुम्ही फक्त म्हणणार भाऊ मी रामाचं बी नाव घेतो, अल्लाचं बी नाव घेतो, मला फक्त जेवायला दे.
असा हातात कटोरा घेऊन फिरणार. मित्रांनो, आधी पोट आहे, धर्म नंतर आहे. धर्माबद्दल आपल्याला की आम्ही धर्म मानत नाही वगैरे असं काही गोष्ट नाही, किंवा आम्ही हा धर्म मानतो तो धर्म मानतो असा मुळातच विषय नाही मित्रांनो. तुम्ही नीट लक्षात घ्या मला काय म्हणायचंय. मग मी त्यांना एक साधा प्रश्न विचारला की दादा, जर तुम्हाला मच्छर चावला एखादा तर तुम्ही त्याला मारून टाकतात की बिनधास्तपणे तुमचं रक्त पिऊ देतात? आता मच्छर इथं बसलाय, मच्छर मला चावतोय, माझं रक्त पितोय, तर मी म्हणणार की अरे वा, तू रक्त पितोय, नाही नाही बरं का, तू पुण्याचं काम करतोय, पी पी रक्त पी, तुझं पोट भरतंय. अरे मला किती पुण्य लागतंय, तुझं पोट भरतोय मी, मुख्या चित्रपला पोट भरतोय. असा मारून टाकला तर मी पापीचा भागीदारी होऊन जाईल ना मित्रांनो. ते दादांना ते मारत नसतील का त्यांना मच्छर चावल्यावर? ते त्यांचं रक्त पिऊ देत असतील का बरं? एक विचार कोणत्या गोष्टीने करावा ना, मला हे समजत नाही. मी त्यांना हा रिप्लाय दिला होता की दादा ठीक आहे, जर तुम्हाला मच्छर चावत असतील तर तुम्ही ते रागाने मारायला नाही पाहिजे म्हटलं, त्यांना तुम्ही तुमचं रक्त पिऊ द्यायला पाहिजे. तर त्यानंतर त्यांनी मला रिप्लाय केला होता. हां, तर या रिप्लाय नंतर त्यांनी मला कोणताच रिप्लाय दिला नाही मित्रांनो. मी अजून सुद्धा वाट पाहतोय की दादांचा रिप्लाय येईल आणि मी त्यांना काहीतरी सांगेल. मला कसं माहिती आहे का मित्रांनो, एक ऍक्च्युली हे जे लोक क्युऱ्या काढतात ना, स्वतः काही करत नाही आणि दुसरे लोक जे लोकांचं गायडन्स म्हणा किंवा जसं काही मी झालं व्हिडिओ बनवून लोकांना माहिती देत असतो, तर बऱ्याच लोकांना ना सहन होत नाही. तर काहीतरी कमेंट करायची, भाऊचं डोकं कसं फिरवायचं, भाऊला गुंतवायचं कसं काय, हे शोधत असतात. आता सगळ्यात महत्वाचं विचार करा ना, एवढं त्याला अक्कल चालत नाही, झाड कापतोय, झाड कापल्यावर त्याला फांदे येतील म्हणे, तुम्ही bokad कापून त्याला परत मुंडकं येईल का म्हणे, ही तर जादू होऊन जाईल ना मित्रांनो एक प्रकारे. त्यानंतर साहजिक जर विचार करायला गेला तर मी ज्याला एवढी उदाहरणं सांगितली दुधाचं वगैरे, तर मित्रांनो कसं माहितीये का, तुम्ही देवध्यानी राहो, मला त्याबद्दल काही म्हणणंच नाही. देवधर्म आपण केला गेला पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे, पण कसं आहे सर्व गोष्टी ज्या त्याच्या जागेवर. आता तो म्हणतोय दादा तुमचं उदाहरण एकदम फालतू होतं बरं का. मग बाबा मी फालतू उदाहरण देतो ना, आता एक काम कर तू, आता जेवढे तू कमेंट केली ना तू तेवढ्या सगळ्या सॉल्व कर आणि एक चांगला व्हिडिओ बनव जो लोकांना पटेल आणि तुझ्याकडे निगेटिव्ह कमेंटपेक्षा पॉझिटिव्ह कमेंट असतील असं तू ठरव. आता ह्या व्हिडिओवर सर्व लोकांनी पॉझिटिव्ह कमेंट दिलेले होते आपल्याला की दादा तुमचं बरोबर आहे, असं झालं तसं झालं. 10 जर पॉझिटिव्ह कमेंट असतील तर 2 निगेटिव्ह कमेंट त्या ठिकाणी राहणारच आहेत मित्रांनो. म्हणजे कसं माहितीये का, एक जर चांगला असला किंवा 10 जर आपण ते म्हणतो ना एक सडका आंबा पूर्ण पेटी खराब करून टाकतो, तसं झालेलं आहे मित्रांनो. पूर्ण पृथ्वी तलावर सडके आंबे काहीच राहतात, पण ते पूर्ण याला नाश करून टाकतात. आता एवढा बारीक विचार करण्याची काही गोष्ट नाही मुळात. म्हणजे कसं आहे, देवानेच जे काही पृथ्वीचं चक्र आहे ते पूर्ण एकमेकांवर अवलंबून करून दिलेलं आहे. लहानपणी तुम्ही शिकलात ना, कोण कोणावर डिपेंड आहे. असं आपण येतो बघा, पुढे येतो झाड, झाड कशाला सॉइलवर झाड डिपेंड आहेत, झाडांवर इतर जीवाणू डिपेंड आहेत, शेळी बकरी वगैरे, त्यांच्यावर कुत्रे मांजरे डिपेंड आहेत, त्यांच्यावर दुसरे प्राणी डिपेंड आहेत, त्यांच्यावर परत माणूस डिपेंड आहे, माणसावर पण वाघ डिपेंडवर. असं पूर्ण चक्र आहे मित्रांनो, जे एकमेकांवर पूर्णपणे डिपेंड आहे. तर एवढ्या खोल विचार करण्याची काही गरज नाही दा तुम्हाला. आणि ती जादू काही करू नका तुम्ही, बोकडाचं मुंडकं कापून काही लावून पाहू नका, <laughs> गरज लागतंय का. जसं झाडाचं तुम्ही बोललेत ना की झाड कापून नवीन फांदी देईल, तसं बोकडाचं काही करू नका, नाही तर जाणार उद्या मुंडकं कापून ठेवणार बोकडाचं लावून पाहणार लागतं का काय. कारण की अशा लोकांचा भरोसा सांगता येत नाही मित्रांनो. थोडक्यात सांगायचं म्हणजे कसं आहे, लोकांना काहीच काम नाही राहत. एकदम मोकळं सांगतो, तुम्ही पुढे गेलेल्या लोकांना सहन होत नाही, तुमची प्रगती सहन होत नाही. फक्त काहीतरी बोटं घालायचे, किडे करायचे आणि माइंड कसं डायव्हर्ट करणार आहे आपण, एवढाच लोकांचा त्रास देण्याचा हेतू राहतो. फक्त आपण काय करत राहायचं, एक लक्ष सेट करायचं की आपल्याला या दिशेने जायचंय तर जायचंय, भले तिथे काही रिझल्ट लागो, त्या दिशेने सरळ आपल्याला जायचंय, आपल्या ध्येयापर्यंत पोहोचायचंय. तर मित्रांनो, जे काही मी व्हिडिओ आणतोय ना, सगळ्यात महत्वाचं म्हणजे माहितीचे खूप व्हिडिओ आहेत ऑलरेडी युट्यूबवर, पण जे काही असे लोक निगेटिव्ह कमेंट पसरवतात ना, त्यांना एक मी सरळ करण्याचा प्रयत्न करतोय की दादा तुम्ही हा विचार डोक्यातून काढून टाका, तुम्ही दुसऱ्याबद्दल असा विचार करू नका, तुमचे जे काही मन आहे मन तुमचं शांत ठेवा. तुम्ही जर दुसऱ्यांचा विचार वाईट विचार करणार तर ते दुसऱ्यासोबत नाही वाईट होणार, ते तुमच्यासोबत तेवढ्या पद्धतीने वाईट होणार आहे. या गोष्टी तुम्ही डोक्यातून काढून टाका. एवढं सगळं मी सांगण्याचा प्रयत्न करत असतो मित्रांनो. तर नक्कीच तुम्ही खूप या व्हिडिओवर खूप कमेंट करा, चांगला रिप्लाय द्या. चांगला म्हणजे असा चांगलं सांगा असं नाही, जास्त प्रमाणात रिप्लाय करा मला. आणि जे काही मी तुम्हाला सांगितलं, माझं गोष्ट तुम्हाला कितपर्यंत पटते किंवा पटत नाहीये, किंवा तुम्हाला पण असं वाटतंय की आपण चुकीचं करतोय, आपण पापात जातोय, या गोष्टी सर्व तुम्ही कमेंटमध्ये सांगा. प्रत्येकाच्या कमेंटला मी उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. तर आशा करतो आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या bokdawala Bhau या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.